वर्धा जिल्ह्यातील देवळी पुलगाव मतदारसंघात गेल्या 25 वर्षापासून सत्तेत असणारे काँग्रेसचे नेते हे मतदारसंघाचा विकास करू शकलेच नाहीत. या मतदारसंघात रस्त्याची दयनीय अवस्था असून देवळी ते दहेगाव या मार्गावर गेल्या 5 वर्षात 20 अपघात झाले, त्यात अनेकांनी आपला जीव गमावलाय. 25 वर्षात आमदारांनी काय काम केले, या मतदारसंघाचा का विकास केला गेला नाही, सर्वसामान्य नागरिकांच्या मताच्या अधिकारासोबत खेळ तर होत नाहीये ना, असे अनेक प्रश्न नागरिकांना पडत आहेत. या मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधलाय आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहूयात.
या रस्त्यांची जितकी दयनीय अवस्था आहे, आता जे प्रवास करून आलेले आहे, किती दिवसापासून ही दयनीय अवस्था आहे?
हे 10 ते 15 वर्ष झाले आणि 5 टर्न झाले रणजित दादाला. या 5 टर्नपासून एकाही वेळेस अजूनही काहीच नाही. आणि खासदार राहिले आपले 2 वेळा, खासदारांनी पण काही लक्ष दिलं नाही.
या
जसं जसं आहे तसंच आहे.
रस्त्याने किती जीवितहानी झाली, अपघात किती झाले,
कमीत कमी 20 ते 25 जीव गेले या रस्त्यात.
जीव गेले?
आमच्या गावातले 2 गेले. इथे अशी गाडीच पेटली आमची इथे.
तर आता जे विधानसभा निवडणूक येणार आहे याच्यात काही बदल होणार आहे का या भूमिकेला धरून?
नक्की नक्की होणार, नक्की होणार, नक्की होणार,
म्हणजे यावेळेस विधानसभेत बदल होणार आणि आपल्या विकासासाठी मतदार काम करणार.
होणार, होणार. मतदार हे काम करणार, बदलवणार ते.
तुम्ही कुठल्या गावाला राहता इकडे?
आमची जमिनीला
जामणीला. नेहमी इथून जाणं येणं आहे.
नेहमी आमची शेतीच आहे इथे. इथे शेती आहे, इकडे देवीला जावं लागते. इथं आमचं हे आहे, तहसील आहे आमची ते
म्हणजे गेल्या 10 वर्षापासून हा रस्ता,
होत जसं तसंच आहे, काहीच बदल नाही, काहीच बदल नाही त्याच्यामध्ये.
म्हणून आता आपण तुम्ही विधानसभेत बदल करणार.
करणार मग बदल होणार.
नक्कीच यावेळेस विधानसभा मतदारसंघात बदल होणार आणि मतदार मात्र आपल्या विकासासाठी प्रतिनिधी.
काही नाही, न्यूज नाही बरोबर बोल.
किती दिवसापासून रस्ता खराब आहे
कमीत कमी झाले याले 2 वर्ष.
आणि हे रस्त्याकडे कोणीच लक्ष नाही दिलं का?
नाही.
वर्ष कुठं झाले, बनलाच नाही अजून.
बनलंच ना
नाही नाही, बनलाच नाही अजूनही
कोणीच दिलं नाही.
10 ते 15 20.
नाही. 10-15 वर्ष झाले बनलाच नाही.
25-30 वर्ष झाल्या रस्त्यावर डागडुगीशिवाय यातलं कुठलंही काम
हा हा हा, काय काहीच
आणि
करण्यात नाही आलं.
नाही.
या मतदारसंघाचे आमदार जे आहे ते येऊन बघतात का या रस्त्याकडे?
नाही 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 येऊन बघत नाही.
कधीच नाही. तर यावेळेस तुमचंही मतदान आहे, तुम्ही या मतदारसंघात मतदान करता,
गावातही येत नाही तर बरं, गावातही नाही येत.
हो,
यावेळेस काय मत आहे तुमचं?
आमचं मत तर असं आहे आता यावेळेस का पाहू आता का होते तर यायचं जर यायनं जर केलं हे तर ठीक आहे, नाही तर मग नाही.
ठीक आहे, निवडणुकीला फक्त 2 महिने उरले,
हम्म.
आता काम नाही
तर यात काय तुमचा असा विचार आहे की आता काय करायचं आहे की गेल्या 15 वर्षापासून हा रस्ता बनला नाही आहे, अनेक अपघात झाले, 20-25 या ठिकाणी जीव गेलेले आहेत, तर यावेळेस तुमच्या मतदारसंघातलं असं मत काय?
हो, आमच्या मतदारसंघातलं तर आता असं आहे का आम्ही त्यांना रणजितदादाचे काम हे आपले हे आहे अजूनपर्यंत ते येऊनही नाही बघितलं त्यांना आजपर्यंत ना आता त्यानं पाहिलं. तर आता ते म्हणजे असे तर मनातून उतरल्यासारखेच झाले म्हणा. गावाकडे लक्ष नाही देत ते, काहीच नाही काहीच नाही, सुविधा नाही कोण्याच गोष्टीची.
वर्षाचा आमदार असून तुमचा विश्वास गमावला अशा सारखं तुम्हाला हे
काहीच नाही केलं.
25 वर्ष झाले त्याला.
नक्कीच हे या जो मार्ग आहे आणि या मतदारसंघातले जे रस्ते आहे यात जे नागरिकांचं मत आहे, शेतकरी आहे, तुम्ही रोज या रस्त्याने जाता, काय रस्त्याची अवस्था काय आहे?
रस्त्याची अवस्था तर खूप बेकार आहे हो. केवढाले गड्डे पडले, 25-30 वर्ष झाले रस्त्याकडे लोड येत नाही ना.
आमदारांनी कधी येऊन बघितलं नाही, विचारलं नाही रस्ता?
आमदाराने नाही बघितलं ना, खासदाराने नाही बघितलं, दोन्ही तसे.
अच्छा, तर आता नुकतीच विधानसभा लागणार आहे, तर यावेळेस तुमचं एक मत काय आहे की काय करायला पाहिजे?
परिवर्तन.
परिवर्तन.
हा बिलकुल, जो काम करत असेल
काय काय करणार?
ते बोलत आहे ना, अरे ते बोलत आहे.
जो काम करत असल सगळ्याचं कास्तकारात सोडा, पण रोडाकडे लक्ष नाही, त्याच्यावर मत मारण का ह्या वेळेस.
लय अवस्था बेकार आहे रोडची. रोज जा लागते गाडीनं, रोज या लागते.
ऑटो आमच्या इथले ऑटोनी 2-4 हादसे झाले ह्या हा 10-15 लोक असे फ्रॅक्चर झाले आमच्या इथे, फ्रॅक्चर होऊन.
पेशंट ह्या रोडनं.
दहेगाव गावाने हा रस्ता किती वर्षापासून बनला नाही?
लॉकडाऊनच्या अगोदरपासून
बनलाच नाही ना हा.
बनलाच नाही ना.
आहे तसंच आहे.
बनलाच नाही, जसा आहे तसाच आहे.
मुरुम आणला एक गाडी उली टाकून दिला, झाला विषय खतम झाला.
अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहे, अनेक जीव गेले आहेत, तरी लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आहे, आमदाराचं मुळीच लक्ष नाही आहे. तर यावेळेस काय मत आहे मतदारसंघातलं की अनेक रस्ते या मतदारसंघात जे खराब आहे आणि अनेक जीवितहानी झाली आहे, काय मत आहे?
मत हेच आहे का ते एक तर पार्टी बदलून झाले पाहिजे, तर तो हे कोणताही व्यक्ती आला तर कामं व्हायला पाहिजे कोणते, बाकी काही आम्हाला म्हणणं नाही आहे.
हुशार झाले लोक आता, जो काम करत असेल ना, त्यालाच मत मारणार आहे.
जनता म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
पहिल्यासारखे राहील नाही, कोणाला मत मारायचं काही नाही. जो आमदार राहो, खासदार राहो, कोण्या पक्षाचा राहो, काही पक्षाचा विषय राहिला नाही आहे ह्या काळात.
पार्टीचा माणूस राहो. काम करल.
जो काम करत असेल त्याला ह्या आता सुशिक्षित पूर्व झाले, सुशिक्षित नागरिक झाले, त्यालाच मत मारणार. जो प्रत्येकासाठी झटत असन तोच निवडून येणार. नाही किती आजपर्यंत ते हे झाले आहे त्याला काही विश्वास राहिला नाही लोकांचा. आणि कोणता आमदार खासदार पहिले पहिले लोक विचार करे कोण्या गोष्टीचा का बा नाही बा ह्या पक्षाचा होय तर आपण पक्षाचा होय तर याला मतदान केलं पाहिजे, तो काय राहिला नाही. आता जो आमदार खासदार काम करत असेल त्यालाच लोक मतदान करणार.
नक्कीच
ते बाबाजी बोलते हे काका.
यावेळेस तुम्ही इतक्या वर्षापासून मतदान करताय, इतक्या वर्षापासून हा रस्ता बनलेला नाही आहे, विकास झाला नाही आहे, शेतकऱ्याचाही विकास झालेला नाही आहे.
maharashtra news.
यावेळेस जर तुमचं एक मत आहे तर कसं काय राहणार आहे?
आता जे भाऊन सांगितलं, जे म्हणजे जो पक्षाचा कोण पक्ष कोणता आहे राव, जो काम करल त्याला आम्ही सहमत आहे त्याच्यासोबत.
नक्कीच हा आता गावाकडला आणि देवळी पुलगाव मतदारसंघातला जो आज आपण दौरा केला आहे, काल आपण देवळी पुलगाव मतदारसंघातला एक दुसऱ्या गावाकडला बघितला, ते त्याही ठिकाणी अत्यंत दैना अवस्था आहे.
हे काय?
तर आज जो आहे देवळी पुलगाव वरून, देवळीवरून जो पुलगावकडे जाण्यासाठी नेमके दोन मार्ग आहे आणि दोन्ही मार्ग अत्यंत दैना अवस्था त्या मार्गाची झालेली आहे. या मतदारसंघातील काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काय काम केले आहे गेल्या 5 टर्म पासून किंवा 25 वर्षापासून राज्य करणारे हे मात्र मतदारसंघाचा कुठलाही विकास करू शकले नाही. या पद्धतीत प्रत्येक मतदात्यांचं मत मात्र त्यांनी व्यक्त केलेलं आहे आणि आता या विधानसभा मतदारसंघात आम्ही परिवर्तन करूया हेच त्यांची भूमिका आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Dahegaon, Wardha. हा आहे देवळी ते दहेगाव वाया पुलगाव, म्हणजेच हा देवळीवरनं मुंबई हायवेला टच होणारा महत्त्वाचा मार्ग आहे. या ठिकाणी या मार्गाने मी तुम्हाला दाखवू शकतो इतके खड्डे आहे की ज्या मार्गाने माणूस चालणं कठीण आहे तर वाहनं कशी चालतील. या मार्गाने जाण्यासाठी प्रत्येक वाहतूक करणारा व्यक्ती 10 किलोमीटर जास्त अंतर करून तो हायवेने त्या मार्गाने मुंबई हायवेला जाऊन त्या गावात जातो. परंतु देवळी ते दहेगाव हे मात्र अंतर फक्त 9 किलोमीटरचं देखील असताना ते पूर्ण करू शकत नाही, कारण इतके खड्डे आहे की जे जीव घेणा खड्डे आहे. या ठिकाणी अनेक अपघात झाले आहे, त्या अपघातात मृत्यू देखील झाला आहे. परंतु या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना या रस्त्याचा जाग अजून आलेला नाही. आता आपण या रस्त्याने वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांसोबत प्रतिक्रिया घेऊया, त्यांच्या जाणून घेऊया की त्यांना नेमका काय त्रास होतोय.